नमस्कार, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आपल्या सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत. आपण सातारा नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही उमेदवारांच्या भेटीगाठी आपण करत आहोत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आतापर्यंत अनेक उमेदवारांची भूमिका नेमकेपणानं काय आहे, त्यांची एक आपल्या या प्रभागाच्या विकासाच्या संदर्भामध्ये असणारी जी काही त्यांची एक व्हिजन काय आहे, तर हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताच आपल्या या स्टुडिओमध्ये प्रभाग क्रमांक 7 मधील भारतीय जनता पार्टी आणि दोन्ही महाराजांचे उमेदवार मनोज सुरेश शेंडे तर हे आपल्या आज भेटीला आलेले आहेत. या जर प्रभागाच्या विषयी जर बोलायचं झालं तर याच्यामध्ये एकूण पुरुष मतदार हे 3125 आहेत, तर महिला उमेदवार ह्या 3190 आहेत. त्यामुळे महिला उमेदवार थोड्याशा जास्त आहेत. ह्याच्यामध्ये एकूण 6315च्या आसपास मतदार आहेत. आणि मी आपल्याला सांगतोय त्या पद्धतीनं की जरी मतदार कितीही असले तरी सुद्धा मतदान किती टक्के होणार त्याच्यावरती जे पराजय अवलंबून असतो, तेव्हा जास्तीत जास्त 65% मतदान होईल असं आपण गृहीत धरलं. मॅक्सिमम 65, 66, 63च्या दरम्यान मतदान होत असतं नगरपालिका, असा एक मागचा 30 वर्षाचा माझाही अनुभव आहे. तर साधारण 65% मतदान झालं तर 4105, 66% झालं तर 4168 आणि 67% मतदान झालं तर 4231 एवढं मतदान या प्रभागात होईल. आणि ज्या उमेदवाराकडं साधारणपणे 2200 प्लस म्हणजे 2200 प्लस अशी मतं ज्यांच्याकडे असतील त्यांचा विजय मात्र निश्चित असेल, असं एक आपण ढोबळ मानानं आत्ता म्हणूया. मी आपल्याला सुरुवाती म्हटल्याप्रमाणे की प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार जे आपल्याकडे आज आलेले आहेत ते मनोज सुरेश शेंडे आणि त्यांचं एक चिन्ह आहे ते कमळ आहे. तेव्हा शेंडे सरकार, तुमचं आमच्या ह्या स्टुडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तेव्हा आपण म्हणजे साधारण मनोज शेंडे यांचा जो काही एक ओळख आहे, आपल्या संपूर्ण शहराला ओळख आहे, केवळ प्रभागापुरते मर्यादित ते नाही आहेत, कारण उपनगर नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांचे अत्यंत खंदे समर्थक म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आणि त्याबरोबरीनंच त्यांचं जे काही सामाजिक कार्य सातत्यानं चालू असतं, तर त्याच्यामुळं केवळ प्रभागात नाही तर संपूर्ण सातारा शहराला हा एक ओळखीचा असा चेहरा आहे. तर मला सांगा मनोज की तुमच्या एकूणच ह्या प्रभाग क्रमांक 7च्या संदर्भामध्ये ज्याला आपण म्हणतो ना की आपलं एक व्हिजन आहे माझी अशी किंवा मला दूरदृष्टीनं मला ह्या ह्या प्रभागामध्ये हे काम करायचं आहे, तर असे कुठले मुद्दे आहेत आणि विकासाची नेमकी काय कामं आपल्या डोक्यात आहेत?
पहिली गोष्ट म्हणजे मी गेले 2016ची निवडणूक लढवली सातारा विकास आघाडीतून आणि सातारा विकास आघाडीतून इलेक्शन उमेदवारी लढल्यानंतर मी विजय झाला माझा.
हो.
तिथून पुढे आमच्या जो माझा प्रभाग होता तो करंजे आणि असं वरती अंजली कॉलनीपर्यंत होता.
हो.
तर गेले 20 वर्ष तिथं 20-30 वर्ष काही सुधारणा झाल्या नव्हत्या.
हो.
मग आल्यानंतर मी एक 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 भाग डेव्हलप करत गेलो. रस्ते असतील, गटर असेल, लाईट्स, पाणी हे सगळे मी करत गेलो. जवळजवळ रस्ते लोकांची घरं खाली आणि रस्ते वर झालेले.
हो.
पावसाळ्यात अशी परिस्थिती होती की पाऊस आला की रस्त्यावर लोकांच्या घरात पाणी जात होतं.
हं.
मग मी सगळे रस्ते खणून 2 फूट खणून सगळे रस्ते पुन्हा करून घेतले कॉलनीतले, की ते लोकांचा तो त्रास कमी झाला. आता काय झालं की माझ्या वॉर्डमध्ये बरीचशी कामं झाली की आता परिस्थिती अशी आहे की माझ्या वॉर्डात रस्ते झालेत, माझ्या वॉर्डात लाईट्सच्या सोय झाल्या आहेत, माझ्या वॉर्डात बंदिस्त गटारं झालेत, माझ्या वॉर्डात पाण्याचे काही प्रॉब्लेम नाही आहेत, भरपूर कामं झालेली आहेत आणि माझे सगळे जे मतदार आहेत ते सगळे खुश आहेत. आता मी रोज मत प्रचार करतो आहे, मतदारांच्याकडे पोचतो आहे. मतदार म्हणतात की तुम्ही येऊ नका प्रचाराला, तुम्ही खूप काम केलेलं आहे आणि आमचं मत तुम्हालाच आहे. हे माझी पोचपावती आहे.
हं.
आता जे लोक बाकीचे लोक उभे राहिलेले आहेत, आम्ही लाईटची सोय करतो, बाकी फुटपाथ करतो, पाणी देतो, सगळं देतो, पण ह्या ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
हं, हं, हं. हं.
आता जे माझी विजन आहेत की आता सगळं आता काच आपली पाईपलाईन संपूर्ण झालेली आहे, पाणी आपल्याला भरपूर आहे.
हं. हं.
तर माझ्या प्रभागात मी आता 10 लाख लिटरची पाण्याची टाकी घेतो आहे की त्या 10 लाख लिटरमध्ये माझा प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 6 हे संपूर्ण करंजे गावठाण आहे आणि माझा भाग 24 तास पाणी लोकांना मिळेल आणि 25 वर्ष लोकांना पाण्याची कमतरता भागणार नाही, हे मी टाकी घेतो आहे पाण्याची.
हो. हो.
त्याच्यानंतर मी एक सभागृह घेतो आहे, सांस्कृतिक सभागृह, की छोटे मोठे लोकांचे कार्यक्रम असत आहेत.
हं, हं.
लोकांना कसं गोरगरीब लोकांना हॉल भाड्याने घेणे 10-15 हजार रुपये परवडत नाही, कारण असे आमच्या इथं वडार समाज आहेत, संपूर्ण म्हणजे सगळ्या जातीचे समाज आहेत आणि खूप गरीब लोकं आहेत.
हो, हो.
मग त्यात लोकांना परवडत नाही भाडं देऊन कार्यक्रम घ्यायचा. मग कोणाचं साखरपुडा असेल, कोणाचं बारसं असेल, कोणाचं, त्याच्या आपण एक सांस्कृतिक सभागृह घेतो आहे, ते विनामूल्य असेल.
हं.
मग त्यात तुम्हाला लाईट बिलचा खर्च नाही, पाण्याचा खर्च नाही, हॉलचं भाडं नाही आहे.
हं.
एवन आपण त्यात भांडी पण देतो आहे, स्वयंपाक करायला जी भांडी लागतात ते घेतो आहे आपण.
हो, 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 हो.
म्हणजे संपूर्ण सेटअपच आहे. छोटी मोठी लग्नसुद्धा होऊ शकतील असं आपण सांस्कृतिक सभागृह घेतो आहे. त्याच्यानंतर आपण एक दवाखाना नगरपालिकेमार्फत तिथं घेण्याचा माझ्या दृष्टिकोन आहे.
म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रासारखं.
प्राथमिक आरोग्य केंद्र की तिथं गरीब लोकं आहेत, त्या गरीब लोकांना औषध उपचार फुकट मिळतील.
हं, हं.
सगळं एका छताखाली मिळालं. दुसरी गोष्ट, आता नगरपालिका आपली ZPच्या समोर गेलेली आहे, त्यामुळे करंजी आणि ZP करायचं म्हटलं तर अंतर तसं फारसं खूप लांब आहे.
हो हो हो, खूप लांब आहे.
त्यामुळे माझ्या डोक्यात एक मी शासकीय तिथं इमारत घेतो की लोकांना घरपट्टी, पाणीपट्टी तिथेच भरता येईल. म्हणजे प्रभाग क्रमांक 7मधून लोकांना बाहेर कुठेही जायची गरज नाही. हे माझी विजन आहेत.
म्हणजे नगरपालिकेचा कक्षच तिथं सुरू.
हो हो, कक्षच करतो आहे. त्याच्यानंतर आपण नाना पार्क करतो आहे.
बर.
त्याच्यानंतर जवळजवळ आपण एक बाग करतो आहे मोठे, त्याचं जवळजवळ 3-4 वर्ष काम चालू आहे. खूप मोठी जागा आहे. ओढा होता, तो ओढा आम्ही भरून, लेवलिंग करून, भिंत बांधून खूप मोठी बाग करतो. जसे आयुर्वेदिक गार्डन आहे गोडवलीत, त्या पद्धतीनं आपल्या इथे एक बाग पण होते.
हो.
नानांनी पार्क होत आहे. आता आपण आपल्या वार्डमध्ये फुटपाथ केलेले आहेत ज्येष्ठ नागरिकांसाठी. अशा भरपूर सोयी आपण केलेल्या आहेत.
पण आता जो मला वाटतं की प्रतापगंज पेठेतला पण जो काही नव्यानं भाग तुमच्या आता आलाय.
हां, आता नवीन म्हणजे अर्धा भाग माझ्या नवीन आला, जिथं मेहरबान शकील बागवान होते मागच्या वेळेस उभे.
हो.
आता तो त्यांचा भाग माझ्याकडे आला लकडी पुलापर्यंत.
हं.
हां, मग त्यांना आता त्यांच्या इथे भरपूर डेव्हलपमेंट आहेत, अजून करायचे आहेत. तर त्यांना आता शकील बागवान माझ्या रोज प्रचारात असतात. त्यांनी या माझ्या विनंतीला, महाराज साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी फॉर्म काढून घेतला, त्यांनी पाठिंबा दिला. ते रोज प्रचारात असतात. तिथले अजून आमीन कच्चे आहेत, रफिक शेठ बागवान आहेत, त्याच्यानंतर फारुख म्हणून आमचे एक नरवडे म्हणून आहेत.
हं.
असे एक 5-6 लोकं तिथली माझ्यावर आहेत.
हं.
त्यांना घेऊन त्यांच्या तिथं काय डेव्हलपमेंट काय असतील त्या भागातल्या, त्यांना घेऊन त्या डेव्हलपमेंटसुद्धा आपण करणार आहे. म्हणजे त्या भागात पाण्याची सोय, थोडंसं जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण ही टाकी झाली की संपूर्ण
स्वच्छतेचाही किंवा आरोग्याच्या दृष्टीनं पण ती त्या भागामध्ये जरा कमी सुविधा आहेत.
होईल पाहिजे. आहेत आहेत आहेत, तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे.
हं, हं.
आता आम्ही फिरतोय लोकांना, स्वच्छतेची तर वाणीव आहेच, म्हणजे स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे. आता कसं होतं की प्रशासक काळ होता 3 वर्ष, त्यामुळं ते ज्या पद्धतीनं बघायला पाहिजे होतं नगरसेवकांनी त्या पद्धतीनं बघितलं गेलं नाही, कारण प्रशासक होतं आणि प्रतिनिधी नव्हता.
आणि प्रतिनिधीच नव्हता सभागृहामध्ये.
त्यामुळं काय झालं की जे स्वच्छता कामगार आहेत किंवा स्वच्छता आपला आरोग्य विभाग आहे, त्यांना आपण वारंवार सूचना देऊनसुद्धा प्रशासक असल्यामुळे ते एवढे मनावर घेत नव्हते. त्यामुळे आता एकदा नगरसेवक निवडून आल्यानंतर ज्या त्या भागात उणीवा आहेत त्या आम्ही 100% पूर्ण करण्याचा आमचं मानस आहेच आणि त्या पूर्ण पण होतील.
पण आता कमळाच्या चिन्हावरनं तुम्ही निवडणूक लढवताय आणि एकूणच आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, तर असा एक प्रवाह साताऱ्यामध्ये असा एक हे आहे, तुम्ही उदयन महाराजांच्या अगदी जवळचे आहात, तर एकूणच की बाबा आत्तापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये दोन्ही महाराजांचेच लोक असायचे, निवडणूक लढवायचे आणि त्याचे सगळे निर्णय आहेत, तर ते सगळे साताऱ्यामध्येच व्हायचे.
हां हां हां. हां.
पण ह्यावेळेला असं एक साताऱ्यामध्ये झालं की बाबा ते निर्णय पक्ष पातळीवर घेतले गेले, तर याच्या संदर्भामध्ये त्यामुळं काही अडचणी संपूर्ण सातारा शहरातल्या इतर काही उमेदवार वगैरे ह्यांना निर्माण झाल्यात असं वाटतं का?
नाही, आता कसं आहे की खासदार udayanrajebhosale महाराजसाहेबांच्या पार्टीतून मी आहे आणि शिवेंद्र महाराजसुद्धा मंत्री आहेत, ते पण BJP पक्षात आहेत, उदयनराजेसुद्धा BJP पक्षात आहेत. पण जे आता ज्या सीटा 25-25 वाटप घेतलेलं आहे त्या दोघांच्या विचाराने झालेल्या आहेत की वरून पक्षाने काय बाबा ही सीट आमची द्या, आम्ही पक्षाला सुद्धा विचार घेतलेले आहे, आमच्या मुलाखती झालेल्या आहेत. ज्यांचं काम आहे, ज्यांनी वॉर्डात काम केलेलं आहे त्यांना महाराज साहेबांनी चाचपाणी करून त्यांनाच ह्या उमेदवार दिलेला आहे. जवळजवळ 400-450 लोकांनी मुलाखती दिलेल्या आहे की आम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून. पण महाराज साहेबांनी, दोन्ही महाराज साहेबांनी व कुणाचं काम वॉर्डमध्ये आहे, कोण कामाचा माणूस आहे, कोण लोकांच्या मदतीला धावतो आहे, ह्या सगळ्या
विचार करून
ह्या सगळ्या बाजू जाणून घेऊनच त्यांनी उमेदवारी फायनल केलेली आहे.
दुसरा एक भाग महत्त्वाचा असा आहे की तुमचा हा जो काही प्रभाग आहे त्याच्यामध्ये मागासवर्गीय मतदारही आहेत आणि मॉमेडियन मतदार पण आहेत, मुसलमान मतदार पण आहेत.
आहेत आहेत आहेत. हां हां हां.
पण आपल्याला साधारणपणे असं दिसतं की ज्या वेळेला निवडणूक आणि चिन्हावरती निवडणूक येते त्यावेळेला थोडंसं भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं उभे राहण्यासाठी हे दोन समाज जरा फार ज्याला आपण रस दाखवत नाहीत.
हां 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 हां.
तुमचा वैयक्तिक अनुभव तुमच्या प्रभागातला कसा आहे?
नाही, आता कसं आहे की तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. मी त्या समाजातले लोक माझे खास मित्र आहेत, ते आता माझ्यावर फिरतातसुद्धा. मी हाच मुद्दा त्यांना 2 दिवसापूर्वी विचारलेला की बाबा कमळ म्हटलं की तुमच्या समाजातले लोक कमळ म्हटले की मतदान करत नाहीत, त्यामुळं प्रॉब्लेम येऊ शकतो आम्हाला, का तुम्ही माणूस बघा आणि मतदान करा.
हो.
पण त्यांनी सांगितले लोकसभा असेल विधानसभा असेल, तुम्ही म्हणता ते मान्य आहे, पण लोकसभा असेल विधानसभा असेल त्याला लोक आमच्या ते लोक बघतात चिन्ह, पण नगरपालिकेला माणूस आपला कोण आहे, तो कामाचा आहे का हे बघून होणार. पण एकंदरीत तिथं बघितलं ज्या वॉर्डमध्ये आहे, लोकसभेलासुद्धा मी महाराज साहेबांचं त्या वॉर्डमध्ये काम केलेलं आहे. लोकसभेलासुद्धा आम्हाला सगळ्या समाजाने चांगला मतदान दिलं तिथं. त्याच्यापेक्षा विधानसभेलासुद्धा आम्हाला चांगलं मतदान मिळालं तिथं, अनपेक्षित मतदान मिळालं तिथं आम्हाला, म्हणजे आम्हाला अपेक्षित असं अनपेक्षित मतदान मिळालं. त्यामुळं हे जो समाज आहे, मुसलमान समाज असेल किंवा मागासवर्गीय समाज असेल किंवा हे दोन्ही समाज दोन्ही महाराजांचे प्रेम करणार आहेत. हे दोन्ही महाराजांचे प्रेम करतात, कारण दोन्ही महाराजांच्या इतके प्रेम करतात की त्यांनी लोकसभेत सुद्धा दाखवून दिलं आणि विधानसभेत सुद्धा दाखवून दिलं आहे. तर ते अजून आता मी स्वतः तिथं आहे, मी रोज भेटतोय लोकांना, समोर समोर गाठीभेटी पडतायत. ते म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, विधानसभेपेक्षा सुद्धा जास्त मतदान ते मला करतील.
हां, म्हणजे ह्या स्थानिक पातळीवरती किंवा प्रभागाच्या पातळीवरती काम करणारा माणूस हा एक क्रायटेरिया तिथं एक महत्त्वाचा असा हे राहतो.
येस येस येस, काम करणारा माणूस पाहिजे. आहे आहे आहे.
आता तुम्ही म्हणाल की सांस्कृतिक भवन निर्माण करणारे किंवा आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा एक प्राथमिक आरोग्य केंद्रासारखं एक उपकेंद्र म्हणूया आपण त्याला, आपल्याकडे कस्तुरबा रुग्णालय आहेच, तर त्याचंच एखादं उपकेंद्र, म्हणजे ही थोडीशी नवीन कन्सेप्ट आहे मला असं वाटतं.
हां हां बरोबर बरोबर बरोबर
कारण असं जर प्रत्येक प्रभागामध्ये किंवा एकूण शहराचा विचार करता 4-5 ठिकाणी अशी झाली तर निश्चितपणानं जे काही गरीब लोक आहेत तर त्यांना त्याचा निश्चितपणानं फायदा.
बरोबर. लोक अगदी बरोबर.
ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे काय लोक सगळे म्हणतात रस्त्याचे कामं होत असतात, पाणी प्रश्न आहेत त्याच्यावरती काम करत असतात, किंवा दिवाबत्तीची गोष्ट आहे तर तो काही तो मुद्दाच नाही आहे. दिवाबत्ती आपल्या सातारा शहरामधली खूप चांगल्या पद्धतीनंच त्याचं कामकाज आहे, हे असा आपला एकूणच अनुभव आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन एक काहीतरी एखादा उमेदवार वेगळा विचार करतो, मग नाना नानी पार्कसारखा असेल किंवा सांस्कृतिक भवन निर्माण करणं असेल की तिथं गरिबांना, कारण मोठ्या कार्यालयात जायचं म्हटलं की तेवढा पैसा त्यांच्याकडे निश्चितपणाने नसतो, आणि तेच जर नगरपालिकेच्या माध्यमातून एक छानपैकी तो उभं राहिलं तर निश्चितपणानं त्याचा गोरगरिबांपासून म्हणजे सर्वांना फायदा होईल.
नाही ना, नाही नाही होत नाही.
म्हणजे केवळ गरिबांसाठी असेलच असं नाही, सर्वांना त्याचा फायदा होईल.
सर्वांना फायदा होतो, सर्वांना सर्वांना अगदी.
त्याच्याबरोबरीनं प्रतापगंज पेठ आणि तो जो एरिया आहे तर त्याच्या विकासासंदर्भात काही वेगळा विचार केला आहे का?
नाही, आता कसं होतं की प्रतापगड पेठ ॲक्च्युली रस्ते छोटे आहेत पहिले, डेव्हलपमेंट करायला एवढा काय स्कोप नाही आहे, तिथं ओपन पेस नाही आहेत.
हो हो
ओपन पेस म्हणजे पहिले कसं होतं की ह्या पेठा खूप अगोदरपासून वसलेल्या आहेत, त्यामुळे डेव्हलपमेंट करायला एवढा फारसा तिथं स्कोप नाही.
हो हो
पण तिथं आता रस्ते, गटर्स, लाईट ह्या तर गोष्टी होतच जातील.
हो हो
पण मी काल त्यांना म्हटलं आहे की बाबा मुसलमान समाजाचे लोक असले त्यांना म्हटलं तुम्ही आम्हाला एखादं 2-4 गुंठे किंवा 4-5 गुंठे जागा सुचवा, तिथं तुम्हाला आम्ही एक सांस्कृतिक भवन चांगलं बांधताल की जेणेकरून कसं होतं की जो आता माझ्याकडे भाग आला तिथंसुद्धा 2800 ते 3000 तिथं मतदान आहे.
हो
हां, तसं त्यांची लोकसंख्या भरपूर आहे, त्या लोकांसाठी सुद्धा आपण जेवढं काय म्हणतात करता येतं आहे ते माझे प्रयत्न राहतील. मी त्यांच्याकडून जाणून पण घेतो की तुम्हाला इथं हवं आहे काय. आता इथं साखरी तळे आहे कुटाळ्यांचं, ते साखरी तळ्याचं बघितलं तर ते खूप तुम्हाला तर माहीत आहे इतिहास त्याचा, ट्रक त्याच्यात गेलेला, त्यामध्ये साखरी तळे नाव पडलं.
हो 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 गेला, साखरेचा ट्रक गेला होता आणि
पण त्याची आता अवस्था अत्यंत बिकट, म्हणजे उद्या कोणतीही गाडी आज जाऊ शकते, त्याला कडेनं काय प्रिकॉशन संरक्षण काय नाही.
संरक्षण काहीच नाही त्याचं, काहीच नाही.
तर आता ते माझा विचार असा आहे की तो आता साखरी तळा आहे तो पन्नास सगळं साफ स्वच्छ करून त्याला सगळ्या बाजूने कठाडे बांधून हे महत्त्वाचा तो विजन आहे. बाकी त्यांचे टॉयलेटची मागणी आहे, तिथं टॉयलेट्स नाही आहेत, आपण नवीन टॉयलेट्स मंजूर करून घेतलेले आहेत, ते तिथं बांधायचे आहेत. बाकी त्यांचे कॅमेऱ्याची मागणी आहे, मी परवा भेटलो, कॅमेरे आहेत तर ते आपण तिथं CCTV कॅमेरे बसवतो आहे.
CCTV कॅमेरे ते संपूर्ण प्रभागातच मला वाटते आपल्याला तर लावावे लागतील.
हां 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 हां. आणि विशेष म्हणजे जो माझा पहिला प्रभाग आहे, माझ्या प्रभागात 115 कॅमेरे मी लावलेत. हां, हां, जुन्या प्रभागात माझ्याकडे खूप काम झालं आहे, त्यामुळं हां सगळे ॲक्टिव्ह आहेत.
जुन्या जुन्या पण ते सगळे ॲक्टिव्ह आहेत ना? हो, कारण काही काही ठिकाणी काही नगरसेवकांनी उत्साहानं लावले होते.
नाही नाही नाही, मी काय करतो आहे की गेले मी एक महिन्यानी आमचा एक माणूस मी ठेवला त्याला सगळं मेंटेनन्स करायला, मग तो मेंटेनन्स करून घेतो.
मेंटेन करा.
त्यामुळे ह्या ज्या बातम्या आहेत ना ह्या सगळीकडे पसरल्या. त्यामुळे काय होतं आहे, चारी बाजूनी मनोज शेंडेने वॉर्डात हे केलं, मनोज शेंडे वॉर्डात ते केलं. त्यामुळं मी आता प्रचार करतो ना, मला माझं 50% काम ऑलरेडी झालेलंच आहे की बाबा मनोज शेंडे वॉर्ड बघा, मनोज शेंडेने काम भरपूर केलं आहे. कारण मी आता ज्येष्ठ नागरिकांना भेटतो आहे, त्यानंतर मित्रा तरुण मित्र त्यांना भेटतो आहे, सगळ्यांना भेटतो.
तरुण तरुण मित्रांनो.
ते म्हणतात मनोज शेंडे ना, आम्हाला माहिती आहे तुमचं काम काय, फक्त तुमच्या भागात जे केलं आहे ते आमच्या भागात करा, एवढं त्यांचं लोकांचं म्हणणं असतं. म्हणजे जवळजवळ मी आता 8 दिवस झालं प्रचार चालू केला आहे, माझे 4-4 राऊंड झालेले आहे, पण भरपूर रिस्पॉन्स आहे. म्हणजे लोकं तर आता म्हणतात की तुम्ही आता याची काही गरज नाही, आम्हाला कमळ लक्षात आहे आणि आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे.
हां, म्हणजे एकूण जर आपण जर ह्या प्रभाग क्रमांक 7चा विचार जर केला तर जसं आता आपल्याला मनोज म्हणाले की बाबा लोक आधी काम केलेल्या माणसांच्या मागं लोक निश्चितपणानं उभे राहत असतात आणि त्यांची निवडसुद्धा म्हणजे उमेदवारी देताना सुद्धा पक्षानं आणि दोन्ही महाराजांनी जो काही विचार केला त्याच्यामध्ये सुद्धा हाच मुद्दा होता की कामाची माणसं आता तिथं गेली पाहिजेत आणि ज्यांनी काम केलं नाही त्यांना निवडून ते आले होते पक्षाच्या किंवा दोन्ही महाराजांच्याच वलयावरती ते निवडून आले होते, परंतु त्यांनी कामं केली नसेल म्हणून त्यांना मिळाले नसतील.
बरोबर
म्हणजे थोडासा व्यापक प्रश्न मी का विचारला, कारण तुम्ही उपनगराध्यक्ष राहिलेला होतात, तर त्याच्यामुळं तसं ते पार्टीचे एक लीडर म्हणून का असेना सभागृहामध्ये असं एक तुमच्याकडं ते होतं, म्हणून मी विचारलं की काही ठिकाणी नाराजी आहे, काही लोक म्हणतात की उदयनराजेंच्यावर अन्याय झाला, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर.
म्हणजे हे मतप्रवाह आहे.
नाही आता कसं आहे, नाही काय येतं का अन्याय झाला तर ते शेवटी मी एवढा मोठा नाही की महाराजांच्यावर अन्याय झाला हे मी ठरवू शकत नाही, कारण शेवटी आता तो महाराजांनाच माहीत असेल. कारण काय होतं की ह्या ज्या घडामोडी झाल्यात इलेक्शनच्या दृष्टीने झाल्या असतील, म्हणजे महाराजसाहेबांच्या मोठ्या महाराजसाहेबांच्या झाल्या असतील, बारक्या महाराजसाहेबांच्या झाल्या असतील, ह्या ज्या झालेल्या आहेत त्या वाटाघाटीत ह्या दोघांच्या संमतीनं झालेल्या आहेत. फक्त थोडंसं जरा हां हां हां
म्हणजे काही लोक जे असं बोलतायत ते मला वाटते त्यांच्या वैयक्तिक हितसंबंधासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी अशा काही अफवा पसरवण्यात येत असाव्यात कदाचित, की नाही म्हटलं तरी एक वेगळ्या पद्धतीनं सिंपती क्रिएट करायची आणि हे करायचं असो. पण आपण प्रभाग क्रमांक 7 मधल्या हे उमेदवार आपले मनोज शेंडे आहेत, त्यांच्याशी आपण हा जो संवाद साधला त्याच्यामधनं आपल्याला एक लक्षात येते की कामाचा माणूस असेल ना तर तुम्हाला जास्त फिरावाही लागत नाही आणि जास्त विनंती बाजा कराव्या लागत नाहीत.
बरोबर बरोबर बरोबर.
तर तशा पद्धतीचा एक अनुभव त्यांना त्या ठिकाणी येतोय आणि त्यांची व्हिजन पण त्यांनी आपल्याला व्यक्त केलेली आहे. पण आता शेवटचा प्रश्न नाही, पण जाता जाता तुम्ही तरी तुमच्या प्रभागामधल्या आणि एकूणच मी काय म्हणतो, कारण तुम्ही उपनगराध्यक्ष राहिला त्यामुळं तुम्ही या पक्षाचेही तसे मोठे हे आहात, तर तुम्ही एकूणच सर्वांना काय नेमकेपणानं आवाहन कराल?
मी आता लोकांना एवढंच आव्हान करेन की लोक मला बघतायत, मी 8 वर्ष काम केलेलं आहे, माझे पुढं अजून विजन आहेत भरपूर. लोकांनी मी 8 वर्षाचे काम केलं, त्या 8 वर्षाची पोचपावती म्हणून लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून देऊन पुन्हा काम करायची संधी द्यावी, एवढंच मी लोकांना आव्हान करेन.
तेव्हा त्यांनी आवाहन केलेलं आहे. तेव्हा भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आज आम्ही त्यांना इथं बोलवल्यानंतर त्यांनी वेळ दिला, अर्थात गडबड आहे संपूर्णपणे, त्यातून वेळ काढून वेळ दिला, त्याबद्दल मी मनोज शेंडे यांचे आभारी मानतो आणि त्यांना ह्या निवडणुकीसाठी विजयासाठी मनापासून शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
Thank you, thank you.